यानंतर एक Breaking बातमी येते, वायू चक्रीवादळासंबंधातली बातमी आहे. वायू चक्रीवादळाचा अरबी समुद्राचा मार्ग आता बदललेला आहे. भारताच्या पश्चिम किनारपट्टीला समांतर जात उत्तर दिशेनं हे वादळ सरकणार आहे. अरबी समुद्रामध्ये निर्माण झालेलं वायू नावाचं चक्रीवादळ आता गुजरातच्या दिशेनं पुढे सरकलंय. परिणामी वायू चक्रीवादळाचा महाराष्ट्र राज्याला असलेला धोका तुर्तास टळलेला आहे. मात्र चक्रीवादळाने हवामानामध्ये महत्त्वपूर्ण बदल झाले असून याचा परिणाम म्हणून मुंबईत पंधरा जून पर्यंत पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. वसई पाठोपाठ बोरिवलीमध्ये सुद्धा मुसळधार पावसाच्या सरी बरसल्या. लहान मुलांनी यावेळेला घराबाहेर पडत पावसात भिजण्याचा आनंद लुटला. आपण बघतोय वायू चक्रीवादळामुळे वातावरणामध्ये आणि हवेमध्ये बदल झालेले आहेत, त्यामुळे पंधरा जून पर्यंत मुंबईत पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. आणि कालच जोरदार पाऊस सुद्धा लागलेला आहे. मुंबई आणि उपनगरांमध्ये ठिकठिकाणी मान्सून पूर्व पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. अधिक माहिती घेऊयात, उदय जाधव आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. उदय, आपण बघतोय वायू चक्रीवादळानं मार्ग बदलला असला तरी मुंबईमध्ये पावसाचा अंदाज सुद्धा वर्तवण्यात आलाय. काय सांगाल या सगळ्याबद्दल?
आपण बघतोय की संदीप किनेकर, वायू चक्रीवादळ जे आहे त्याची निर्मिती मुंबईपासून साडेसहाशे किलोमीटर खोल समुद्रामध्ये दक्षिणेच्या बाजूला झालेली आहे. लक्षद्वीप आयलंडच्या अवतीभोवती जो समुद्र आहे तिथे ह्या वायू चक्रीवादळाची निर्मिती झाली आहे. तिथून हे उत्तरेच्या दिशेला निघत आहे. या चक्रीवादळाचा थेट तडाखा कोकण किनारपट्टीला किंवा भारताच्या पश्चिम किनारपट्टीला बसला नसला तरी ते उत्तरेला गुजरात, पोरबंदर आणि सौराष्ट्राची जी किनारपट्टी आहे त्याला मात्र थेट धडक जी आहे या चक्रीवादळाची बसणार आहे. त्यामुळे तिथे आपत्कालीन व्यवस्था जी आहे ती सज्ज ठेवण्यात आलेली आहे. या चक्रीवादळाचा कोकणामध्ये परिणाम म्हणजे कोकणामध्ये मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता जी आहे हवामान विभागाने वर्तवली आहे.
हम्म हम्म
मुंबईसह कोकणामध्ये या संदर्भात रेड अलर्ट जो आहे तो जारी करण्यात आलेला आहे, सतर्क करण्यात आलेला आहे.
अगदी
कोणतीही बोट, मच्छीमार असो किंवा खासगी बोट यांना समुद्रात जाण्यास मज्जाव करण्यात आलेला आहे.
हम्म
कोस्टगार्ड देखील सज्ज ठेवण्यात आलेला आहे. अतिरिक्त मदतीसाठी नेव्हीची देखील युद्धनौका या मदतीसाठी सज्ज ठेवण्यात आलेला आहे. आणि या चक्रीवादळामुळे मुंबईसह कोकणामध्ये जोरदार वारे जे आहेत ते देखील वाहण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे.
अगदी हम्म हम्म अगदी उदय, धन्यवाद तू दिलेल्या संपूर्ण माहितीबद्दल. आपल्या सोबत मुंबई हवामान विभागाचे उपमहासंचालक के एस होसाळीकर आहेत. होसाळीकर सर, काय सांगाल या सगळ्यामध्ये? या वायू चक्रीवादळानं मार्ग बदलला असं कळतंय, काय अपडेट आहेत आत्ताचे?
काल रात्री म्हणजे इनफॅक्ट आज सकाळी पहाटे पहाटे असं म्हणूया की हवामान विभागाने जाहीर केलंय की वायू जे डीप डिप्रेशन होतं त्याचं वायू चक्रीवादळामध्ये, वायू नावाच्या चक्रीवादळामध्ये रूपांतर झालंय. सध्या त्याची जी पोझिशन आहे त्या ती पोझिशन जी आहे ती मुंबईपासून पाचशे चाळीस किलोमीटर दूर आहे साऊथ वेस्ट डायरेक्शनमध्ये आणि ते अरबी समुद्रामध्ये गोंगावतंय आणि पुढच्या चोवीस तासामध्ये त्याची तीव्रता अजून वाढण्याची शक्यता पण हवामान विभागाने वर्तवलेली आहे.
हम्म
आणि ते उद्या पहाटे पहाटे मुंबईच्या लॅटिट्यूडवरती येण्याची शक्यता पण हवामान विभागाने वर्तवली आहे. मुंबईपासून ते फार दूर असेल त्यावेळी आणि त्याच्या पुढच्या चोवीस तासामध्ये म्हणजे तेरा तारखेला सकाळी सकाळी ते त्याच्या किनारपट्टीवरती पोरबंदर आणि वेरावळ जी सौराष्ट्राचा जो भाग आहे त्यामध्ये त्याचं धडकण्याची शक्यता आणि त्यावेळी त्याची जी तीव्रता असेल त्याला मी सिव्हिअर सायक्लोनिक स्टॉर्म म्हणतो आणि त्यावेळी त्याचा वेग, वाऱ्याचा वेग जो असेल त्यावेळी सर्वसाधारणतः एकशे दहा ते एकशे वीस किलोमीटर प्रति तास असेल आणि त्याच्यामध्ये आपल्याला गस्टिंगही बघायला मिळेल जे एकशे पस्तीस किलोमीटर पर आवर असण्याची शक्यता आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तेरा जून तेरा जून पहाटे पहाटे गुजरातच्या कोस्टवरती.
अगदी होसाळीकर सर, धन्यवाद, तुम्ही न्यूज एटीन लोकमतला ही संपूर्ण.